भुदरगड तालुक्यातील तळकरवाडी इथं गेल्या महिनाभरापासून ग्रामस्थांना पाण्यासाठी वणवण भटकावं लागतंय. जलजीवन योजनेअंतर्गत टाकण्यात आलेल्या पाईपलाईनमधून पाणीपुरवठा बंद झाल्यानं ही परिस्थिती उद्भवली आहे. गावासाठी सुमारे अठ्ठ्याऐंशी लाख रुपयांची योजना राबवूनही गावाला पाणी मिळत नसल्यानं ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप निर्माण झालाय. भुदरगड तालुक्यातील मेघोलीपैकी तळकरवाडी आणि धनगरवाडा इथं मागील वर्षी जलजीवन योजनेअंतर्गत सुमारे अठ्ठ्याऐंशी लाख रुपये खर्चून पाईपलाईन टाकण्यात आली. या माध्यमातून प्रत्येक घराला नळाद्वारे शुद्ध आणि पुरेसा पाणीपुरवठा होणार होता. मात्र प्रत्यक्षात ही योजना अपयशी ठरल्याचं स्पष्ट होत आहे. महिनाभरापासून पाणीपुरवठा बंद असल्यानं गावातील नागरिकांना जवळपासच्या विहिरी, ओढे आणि इतर पाणवठ्यांवर धाव घ्यावी लागतीये. जलजीवन योजना सुरू झाल्यानं गावात पूर्वीपासून सुरू असलेला सायफन पद्धतीचा पाणीपुरवठा देखील थांबवण्यात आल्यानं नागरिकांची गैरसोय अधिकच वाढली आहे. जलजीवन योजनेचा इंटकवेल मेघोलीतील ओढ्यावर बांधला असला तरी सध्या ओढ्याला पाणीच नसल्यानं गावाला पाणी मिळणार तरी कसं, असा प्रश्न ग्रामस्थ उपस्थित करतायत. योजनेच्या निधीपैकी आठ लाख रुपयांचा सौर ऊर्जेवर चालणारा पंप मंजूर करण्यात आलाय. मात्र आजपर्यंत तो पंप बसवण्यात आलेला नाही. पर्याय म्हणून ग्रामपंचायतीनं डिझेल इंजिन बसवलं असलं तरी त्याचा खर्च ग्रामपंचायत पेलू शकत नसल्यानं पाणी उपसा थांबवण्यात आलाय. परिणामी तळकरवाडी आणि धनगरवाडा या गावांमध्ये पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली आहे. त्यामुळे संतापलेल्या ग्रामस्थांनी पाणी पुरवठा योजनेची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तर ही जलजीवन योजना राबवून ग्रामस्थांची फसवणूक केल्याची भावना महादेव चिले, निलेश वरंडेकर, संदीप कोटकर, केरबा कोटकर, रघुनाथ चिले, आनंदा कोटकर, संकेत कोटकर, अमोल कोटकर यांच्यासह ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे.